हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, इथे वाजलेले आहे सकाळचे 6 आणि मी नेहमीप्रमाणे उठलेली आहे. आता थोडंसं लेट उठते कारण सरांचं कॉलेज अजून रेग्युलर चालू झालेलं नाही आहे, त्यामुळे थोडी लेट उठते. परंतु तरी सकाळी मी लवकर उठलं ना की असं ह्या फ्रेश वातावरणामध्ये मेडिटेशन केलं ना तर खरंच खूप छान वाटतं आणि आपल्याला दिवसभर असं ॲक्टिव्ह फील होतं, फ्रेश फील होतं, थकवा जाणवत नाही. त्यामुळे सकाळच्या वातावरणामध्ये मेडिटेशन करा, खूप छान वाटतं बघा. तर आता हे थंडगार हवा, पक्ष्यांचा चिवचिवाट आणि सकाळचं वातावरण म्हटलं ना तर व्यायामासाठी एकदम बेस्ट आहे. तुम्ही सकाळी सकाळी लवकर उठून जर व्यायाम केला ना तर शरीर दिवसभर ॲक्टिव्ह राहतं आणि तसेच आपल्याला दिवसभर असा थकवा जाणवत नाही आणि आपण भरपूर काम करतो, स्वतःलाही वेळ देतो, फ्रेश वाटतं. तर असो, आता इथे बघा खूप छान वातावरण आहे, म्हटलं थोडंसं शूट करावं आणि इथे मेडिटेशन करत बसलेले आहे गॅलरीमध्ये. थोड्या वेळ गॅलरीमध्ये मेडिटेशन केलं आणि आता त्यानंतर बाकी कामांना मी सुरुवात करणार आहे. तर आता मुलांना सध्या सुट्टी आहे, तर इकडे गेली होती, त्यामुळे तेवढंच एक आठवडाभर असं आराम आणि व्यायाम काही करणं झालंच नाही तिकडे पण. तर सगळे एकत्र होतो त्यामुळे खूप सारा एन्जॉय केला आणि आता पुन्हा घरी आल्यानंतर रुटीन चालू झालेलं आहे. तर आता ब्रश वगैरे केला, त्यानंतर गरम पाणी घेतलं आणि गरम पाणी घेतल्यानंतर इथे मी ड्रायफ्रूट्स सगळ्यांना काढलेले आहेत, म्हणजे सर मुलंसुद्धा उठल्यानंतर घेतात. तर आम्ही चौघं असं सकाळी सकाळी आता ड्रायफ्रूट्स वगैरे सध्या घेतो आहे, कारण काय होतं की आपण जेव्हा एक्सरसाइज व्यायाम करतो त्यावेळेला आपल्याला एनर्जी पण हवी असते, त्यामुळे आपण असं पौष्टिक खाणं गरजेचं आहे. तर मग सकाळी तुम्ही एक ॲपल, बनाना तुम्हाला जर शक्य होत असेल तर सकाळी सकाळी, किंवा तुम्ही गरम पाणी घेऊन असे ड्रायफ्रूट्स खाल्ले किंवा सॅलड ज्यूस असं वेगवेगळं घेतलं, परंतु हेल्दी घ्या. त्याने काय होतं, शरीरातले फॅट्स कमी होतात, आपल्याला फ्रेश फील जाणवतं आणि स्किनलाही खूप छान फरक पडतो. त्यामुळे सकाळी सकाळी फ्रेश वातावरणामध्ये मेडिटेशन केलं आणि पौष्टिक आहार घेतला ना तर आपले शारीरिक बदल खूप छान होतात, आपल्याला ॲक्टिव्ह फील होतं, स्किन आपली छान ग्लो शाईन करते, स्किन पोत सुधारतो आपला, पुन्हा केसांची वाढ होते. केससुद्धा आपले बघा व्यायाम केल्याने आपल्या म्हणजे केसांना रक्तपुरवठा व्यवस्थित होऊन केसांची वाढ होते आणि अगदी एकदा 30-35 पार केल्यानंतर आपले शारीरिक किंवा मग लूज लटकती स्किन होते, केस गळती होते. त्यामुळे मग असा जर आपण व्यायाम केला आणि असं रुटीन ठेवलं आपण 30-35 नंतर तर आपल्या खरंच म्हणजे छान राहतं आपलं शरीर पण आणि आपले केसांची वाढ होते, स्किन ग्लो शाईन करते, आपल्याला ॲक्टिव्ह फील होतं, आपले हार्मोन्स बॅलन्स राहायला लागतात आणि त्याचबरोबर आपलं शरीर फिट राहतं. व्यायामाने शरीर फिट होतं, त्यामुळे व्यायाम करणं गरजेचं आहे. सकाळी सकाळी मी असे सूर्यनमस्कार एक 12 करते, त्यानंतर स्ट्रेचिंगचे प्रकार, त्याचबरोबर बघा असे हे व्यायामाचे प्रकार केले तर साईड फॅट्स, ब्रेस्ट, पुन्हा आपले शोल्डर, पुन्हा थाईजवरचे फॅट्स हळूहळू रिड्यूस होतात, ॲक्टिव्ह फील होतं आणि आपलं शरीर कधी फिट होतं तर तेही देखील आपल्याला कळत नाही. त्यामुळे आपण असं शारीरिक रुटीन ठेवणं गरजेचं आहे. 30-35, 40 नंतर आपण स्त्रियांनी असं शारीरिक रुटीन ठेवलं तर कधीच तुम्हाला थकवा जाणवणार नाही, नेहमी तुम्ही फ्रेश राहाल आणि घर पण आपलं आनंदी, अगदी आनंदी प्रसन्न होऊन जातं बघा. तर आपण असे हे व्यायामाचे प्रकार केले पाहिजे. तर आता हे मी स्ट्रेचिंगचे जे तुम्हाला प्रकार दाखवलेले आहेत तर ते ब्रेस्ट, पुन्हा ओटी पोट, आपले साईड फॅट्स, थाईज, पुन्हा बघा डबल चिन असते आपल्या म्हणजे चेहऱ्याचीसुद्धा म्हणजे आपला चेहरासुद्धा बघा ब्रॉड दिसायला लागतो. जेव्हा अतिरिक्त चरबी शरीरामध्ये साठते तेव्हा आपला चेहरा ब्रॉड दिसायला लागतो आणि वय कमी असतं परंतु आपलं शरीर अगदी 50-60 लेडीजसारखं दिसायला लागतं. त्यामुळे आपलं शरीर फिट ठेवणं गरजेचं आहे. आता तुम्ही बघताय हल्ली खूप वेगवेगळ्या प्रकारचे आजार निघालेले आहेत, काही ना काही आपल्याला चालूच राहतं शारीरिक प्रॉब्लेम. त्यामुळे आपण हे व्यायाम आणि आपण असं घड्याळाच्या काट्यावर रुटीन ठेवलं, पाणी भरपूर प्यायचं आहे. आता बघा पावसाळा लागेल तर पावसाळ्यामध्ये सुद्धा आपण स्त्रियांनी असं शारीरिक रुटीन ठेवणं खूप गरजेचं आहे. म्हणजे उन्हाळ्यामध्ये आपण शरीराला थंडावा मिळावं म्हणून आपण पाणी भरपूर प्यायचं किंवा सॅलड भरपूर खायचं असं करत होतो. परंतु आता जर पावसाळा लागला तर पावसाळ्यामध्ये आपण शरीराला थोडंसं उबदार पण ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही व्यायाम करा, एक्सरसाइज केल्यानंतर तुम्ही आहार पौष्टिक घ्या, कॅल्शियम प्रोटीनयुक्त तुम्ही असं म्हणजे त्या आहारामध्ये त्याचा समावेश केला पाहिजे. स्प्राउट्स, मोड आलेले कडधान्य खा, परत तसंच हेल्दी नाश्ता करा. आता इथे मी उपमा केलेला आहे. एक्सरसाइज केली, आंघोळ केली, देवपूजा केली, तुळशीला पाणी वगैरे घातलं आणि त्यानंतर उपमा नाश्ता केला. तर आता नाश्ता केल्यानंतर इथे मी बघा आईकडे गेली होती तेव्हा आठवडे बाजारातून असा मी गरम मसाला घेऊन आली. जे जे पाहिजे, गावठी मटकी, मोहरी वगैरे जे जे पाहिजे त्या त्या वस्तू मी घेऊन आली, त्या व्यवस्थित मी बरणीमध्ये भरून ठेवलेल्या आहेत. आणि आता इथे कढीपत्ता पण आईने दिला होता, तर तो फ्रेश असा बघा मी स्वच्छ धुतला, त्यानंतर सुकवला आणि आता इथे कॉटनच्या असं रुमालामध्ये ठेवला ना डब्यामध्ये तर खूप छान हिरवागार राहतो. अगदी 15-20 दिवस, महिनाभर म्हटलं तरी राहतो. तर असं हे आपण घरामध्ये सुद्धा आज जशी स्वतःची काळजी घेतो तशी आपण घरातसुद्धा ह्या गोष्टी जर नीटनेटक्या केल्या तर घर पण छान राहतं. पुन्हा जे पाहिजे ते आपण बघा असं चिकाटीने जर केलं तर तो संसार सुखाचा होऊन जातो. आणि म्हणजे आपण घरामध्ये असं फ्रेश आनंदी वातावरण ठेवण्याचा नेहमी आपण प्रयत्न करायचा. चिडचिड करायची नाही. चिडचिड केल्याने काय होतं की आपले हार्मोन्स इनबॅलन्स राहतात आणि चेहरा रुक्ष निस्तेज असा सुरकुतलेला दिसतो. चेहऱ्यावर ग्लो असा राहत नाही, चमक राहत नाही. त्यामुळे मग आपण नेहमी शांत मनाने राहायचं आणि पॉझिटिव्ह विचार करायचा. आता इथे बघा आईकडे गेली होती तेव्हा मग मी मार्केटमधून लसूण, बटाटे वगैरे, कांदे सगळे एकत्र असं मी भरत असते आणि मग नंतर महाग पण होतं, त्यामुळे कांदे मी एकदम असं होलसेलमधून एक गोण घेतच असते. आता इथे मी जास्तीचा थोडा मसाला काढून ठेवते, म्हणजे काय होतं की एक 3-4 दिवसांसाठी आता हेक्टिक रुटीन झाले, पुन्हा आपल्या कामांना सुरुवात झालेली आहे. सुट्टीवरनं जाऊन आल्यानंतर पुन्हा घरामध्ये मग क्लिनिंग, पुन्हा रोजचं रुटीन आहे ते चालू झालेलं आहे. आता इथे थोडा जास्तीचा मसाला काढते. ह्या सगळ्या काळ्या वाटणाच्या भाज्यांवर हा मसाला म्हणजे चालून जातो. तर आता थोडे धणे घेतले, थोडा खडा मसाला घेतला आहे, 2-3 लवंग, 2-3 मिरी, जावेत्री थोडीशी आणि त्याचबरोबर कांदा, खोबरं, आलं लसूण आणि कोथिंबीर. तर आता हे व्यवस्थित तेल टाकून भाजून घ्यायचं तव्यावर आणि बिना पाण्याचं वाटायचं. हे मी तुम्हाला दाखवलेलंच आहे मागच्या व्हिडिओमध्ये. म्हणजे तो 4-5 दिवस, एक आठवडा म्हटलं तरी तो मसाला राहतो, फक्त बिना पाण्याचा वाटायचा. तर आवाज थोडासा माझा वेगळा येत असेल कारण आता क्लायमेट पण चेंज झाले आणि दुपारनंतर भयान पाऊस येतो. तसेच आता पावसामुळे थोडे सर्दी आणि म्हणजे खोकला वगैरे येतो आहे, त्यामुळे थोडासा घसा असा माझा दुखतो आहे, त्यामुळे आवाज थोडासा वेगळा वेगळा येतो आहे. तर आता इथे मसाला सगळा भाजून घेतला, थंड झाल्यानंतर मिक्सरला ग्राइंड करून घेते आहे. आणि तसेच आता सरांना आज सुट्टी असल्यामुळे त्यांनी चिकन आणलेलं आहे. तर इथे मी जिरा राईस लावला आहे आणि तसेच साईडला मग मी चिकन असं शिजायला ठेवलेलं आहे. तर कुकरमध्ये न टाकता मी असं शिजवते, पाणीवरती झाकणामध्ये ठेवून अगदी 5 मिनटामध्ये शिजलं जातं आणि त्यानंतर मग फोडणी देते. तर आज मुलांना चिकन खायचं मन करत होतं, त्यामुळे सुट्टी असल्यामुळे मग मी इथे चिकन बनवत आहे. तर हा जो मी मसाला वाटते तो काळ्या वाटणाच्या सगळ्या भाज्यांवर चालून जातो. शेवगा, वांग्याची भाजी किंवा काळेवालाची किंवा तुमचं चिकन मटन असू द्या, हे सगळा मसाला हा सगळ्या भाज्यांवर चालतो. तर असा हा तुम्ही बिना पाण्याचा वाटायचा, अगदी 5-6 दिवस एक आठवडाभर म्हटलं तरी तो डब्यामध्ये राहतो. तर आता बाकी सगळी कामं सकाळी नाश्ता केला, नाश्त्याची भांडी वगैरे सगळी क्लीन केलेली आहे, कपडे भिजायला टाकलेत. आता कुकर वगैरे मी वाटण वगैरे वाटून ठेवते आणि नंतर मग कपडे वगैरे वॉश केल्यानंतर जेवण बनवणार आहे. तर सुट्टी म्हटलं तर असंच चालतं.
आणि आता मग सगळ्या आंघोळी वगैरे आवरून घेतल्या, देवपूजा सरांनी केलेली आहे, कचरा वगैरे काढून घेतला. आंघोळीच्या अगोदर सगळी कामं क्लिनिंगची झाली ना की बरं वाटतं. आणि मग त्यानंतर जे रुटीन आहे ते घड्याळाच्या काट्यावर चालूच आहे. तर आपल्या ज्या गृहिणींनी जर असं शारीरिक रुटीन ठेवलं, हलतं चालतं शरीर असलं तर नेहमी आपण फिट राहतो. तर आता प्रत्येक ऋतूनुसार आपण आपल्या म्हणजे आहारामध्ये किंवा आपल्या रुटीनमध्ये बदल करणं गरजेचं आहे. जरी तुम्ही होम मेकर्स असाल तरी पण आपण असं घड्याळाच्या काट्यावर रुटीन ठेवणं खूप गरजेचं आहे. तर आपण असं एक टाईम टेबलच बनवायचं आहे. जसं तो प्रत्येकाच्या घरातलं रुटीन वेगवेगळं असतं, त्या पद्धतीने आपण कसं म्हणजे सकाळी लवकर उठून स्वतःसाठी वेळ काढणं, व्यायाम करणं, आहार व्यवस्थित घेणं, हलतं चालतं शरीर ठेवायचं, स्वतःला पण छान पॅम्पर करायचं. कधी कधी काय होतं की बघा आपण स्वतःकडे दुर्लक्ष करतो आणि नंतर काय होतं की आपलं वजन वाढतं, स्थूलपणा जाणवतो, आळस येतो आणि कुठलंही काम करण्यास उत्साह राहत नाही. त्यामुळे असं शारीरिक रुटीन ठेवणं गरजेचं आहे की जेणेकरून आपल्याला उत्साह येईल आणि आपण जेव्हा स्वतःवर प्रेम करायला लागतो तेव्हा सगळ्या गोष्टी आपल्याला छान वाटायला लागतात. त्यामुळे नेहमी स्वतःवर प्रेम करा, बघा खूप छान वाटतं. आणि फॅमिलीमध्ये नेहमी असं आनंदी राहा, स्वतःला पाहिजे त्या गोष्टी नेहमी तुम्ही अवश्य करा. आयुष्य हे किती दिवसाचं आहे, आज आहे तर उद्या नाही आहे. त्यामुळे आजचा दिवस तो आनंदाने तुम्ही जगून घ्या. परिस्थिती कशी का असेना, परंतु आपण छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मोठा आनंद घेतला पाहिजे. आपल्या फॅमिलीत आनंदी राहणं गरजेचं आहे. कारण काय होतं की आपण जर फिट आनंदी असू तर आपलं घर आनंदी आणि प्रसन्न राहतं. त्यामुळे कुठलीही चिडचिड न करता तुम्ही शांत मनाने सगळ्या गोष्टी करा, सगळं सोपं होऊन जातं. तर आता इथे बघा मी कपडे वगैरे वॉश केले, वाटण वगैरे वाटलेलं होतं, त्यामुळे चिकन मी फोडणीला घातलं आणि नंतर भाकरी केलेल्या आहेत. तर गरमागरम भाकरी केल्या आणि आता आम्ही सगळ्यांनी जेवायला घेतलेलं आहे. तर असं आम्ही हॉलमध्ये बसून मस्त गप्पा मारत दुपारच्या वेळामध्ये जेवतो सुट्टीच्या दिवशी आणि संध्याकाळच्या वेळेला. बाकी इतर दिवशी मग रोजचं रुटीन चालूच असतं. मुलं पण मग स्कूलला जातात, सर पण जातात, त्यामुळे मग सगळं घाईघाईच असतं. परंतु ज्या वेळेला सुट्टी असते, ज्या वेळेला आम्ही संध्याकाळचं जेवण करतो रात्रीचं, त्यावेळेला असं एकत्र बसून जेवण करतो. मग छान वाटतं फॅमिलीसोबत असं वेळ घालवला किंवा सगळे असे आनंदी प्रसन्न राहतात, घर पण छान राहतं. घरामध्ये नेहमी लक्ष्मी सुवास करते. जिथं स्वच्छता शांती असेल तिथं नेहमी लक्ष्मी सुवास करते, हे लक्षात ठेवा. ह्या गोष्टी तुम्हाला माहीतच असेल, परंतु काय होतं ज्या वेळेला आपण प्रॅक्टिकली ह्या गोष्टी करतो ना त्यावेळेला आपल्याला तो फरक जाणवतो. त्यामुळे ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही अशा काळजीपूर्वक केल्या ना तर खरंच खूप छान तुमचं आनंदी प्रसन्न असं घर होऊन जाईल. तर आता बघा इथे माझं सगळं आवरून झालेलं आहे. जेवण केलं, भांडी वगैरे घासली, क्लीन केली, किचन ओटा वगैरे सगळं साफ केलं. त्यानंतर थोडंसं मुलांसोबत सरांसोबत आम्ही असं एकत्र TV बघितला, एक मूवी लावलेला त्यात TV बघितला. त्यानंतर मग आता इथे संध्याकाळ झालेली आहे. तर आता इथे बघा मी जे तीळ आणले होते मार्केटमधून, गावठी तीळ आहेत, आईकडे गेलती तेव्हा, तर ते मी असे जास्त आणले. तर मग ते मी निवडले आणि आता भाजून ठेवते शेंगदाणे वगैरे. तर असं हे आठवड्याभराची सुद्धा महिनाभराची तयारी करावी लागते. आता तिकडनं आल्यानंतर सगळं किचन वगैरे क्लीन केलं, त्याच्यातच माझं पूर्ण दिवस वगैरे गेले, 2-3 दिवस. पुन्हा कपडे वगैरे वॉश करायला होती. पाऊस पण मध्येच पडत होता, दुपारनंतर भयान पाऊस म्हणजे पडायला लागतो. तर आता हे सगळं मी भाजून वगैरे घेतलं, थंड होऊन दिल्यानंतर ते मग नंतर मी कूट वगैरे करून ठेवणार आहे. आता इथे बघा ताईने मला आळूची पानं दिली होती, म्हणजे गावावरनं तिने पाठवली होती. तर खूप छान हिरवीगार आळूची पानं आहेत. आज आळूची वडी मी तुम्हाला माझ्या पद्धतीने दाखवते. अगदी मी गावाकडच्या पद्धतीने करत आहे. तसं मी चिंच गूळ वगैरे घालून, चिंचेचा कोळ घालून मी करत असते, परंतु ह्या वेळेला मी अगदी साध्या पद्धतीने तुम्हाला दाखवते. तर आता यामध्ये बघा चणा पीठ घेतलेला आहे एक वाटी भरून, त्यामध्ये लाल तिखट, हळद टाकली, चवीनुसार मीठ टाकलं आणि गावठी तीळ टाकलेले आहेत. आणि त्यानंतर हे मिक्स केलं आणि लागतनुसार पाणी घालून घट्टसर म्हणजे दाटसर असं आपल्याला घट्ट भिजवायचं आहे. जास्त पण घट्ट नाही आणि जास्त पण पातळ नाही, अगदी आपल्याला वडी तयार करता येईल असं आपल्याला भिजवायचं आहे. तर आता चिंच आणि गूळ घालून मी नेहमी करत असते, परंतु आज मी थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवते, तर म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर आता इथे बघा पीठ भिजवून झालं, त्यानंतर सर्वात शेवटी इथे थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं. 2 चमचे तांदळाचं पीठ टाकल्यावर काय होतं की वडीला कुरकुरीपणा येतो आणि आपला घसा खाजवत नाही. जेव्हा बघा आळूची पानं आपण आणतो आणि म्हणजे वडी बनवतो त्यावेळेला आपला घशाला बघा खवखवतं, म्हणजे घसा खाजवतो. तर मग त्यामध्ये तुम्ही लिंबू हवं तर पिळू शकता किंवा थोडंसं तांदळाचं पीठ टाकल्याने वडीला कुरकुरीपणा येतो. आणि शक्यतो काय करायचं की म्हणजे पीठ हे थोडंसं घट्ट भिजवायचं, म्हणजे वडी छान वळवता येते आपल्याला, वळता येते. अगदी बॅचलर मुलीसुद्धा करू शकतील अशी आळूची पानं ही अल्टरनेट ठेवायची, म्हणजे एकदा इकडं टोक ठेवलं तर दुसरीकडे पुन्हा दुसरं टोक ठेवायचं, असं अल्टरनेट ही पानं ठेवायची. तर ही स्वच्छ मी धुतली, पुन्हा सुकवली, फडक्याने पुसली आणि जर जास्त त्याला शिरा असतील तर तुम्ही लाटण्याने असं पूर्ण प्रेस करायचं, म्हणजे त्या शिरा दबल्या जातात आणि आपल्याला वडी छान वळवता येते. तर आता इथे बघा म्हणजे ही कोवळी पानं असल्यामुळे काही गरज पडली नाही मला असं त्याच्या शिरा म्हणजे लाटण्याने फिरवायला, त्यामुळे मी अशाच त्या पीठ लावून असं अल्टरनेट पानं ठेवली आणि आता मी गोल अशी रोल बनवून घेते. तर मग खूप छान अशी म्हणजे जेव्हा आपण घट्ट पीठ भिजवतो ना तर मग ते चिकटलं जातं आणि सगळी एकत्र अशी पानं करून गोल आपल्याला असं वडी बनवून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला वाफवायची आहे. तर अशा पद्धतीने वडी केली ना तर खूप छान अशी घट्ट होते आणि गोल गरगरीत आपल्याला कापता येते. तर मी तुम्हाला पुढे दाखवतच आहे. तर इथे 3 रोल झालेले आहेत. तर मी सगळ्या पानांची केली, पीठ पण अगदी परफेक्ट झालं आहे, सगळं संपलं आहे बघा. तर मग जवळपास इथे एक वाटी मी पीठ घेतलं होतं, चणा पीठ. आता इथे गरम पाणी करायला ठेवलं आहे एका भांड्यामध्ये. पाणी चांगलं उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चाळणीला तेल लावायचं आणि तेल लावल्यानंतर चाळणीमध्ये ह्या वडीचे रोल आहेत ना ते ठेवून घ्यायचे.
आता हे रोल ठेवल्यानंतर एक 15 मिनटं आपल्याला वाफवायचे आहेत. तर त्यावर पॅक झाकण ठेवायचं. तर मी आता एक झाकण ठेवते आणि 15 मिनटं आपल्याला हाय फ्लेमवर आपल्याला वडी वाफवून घ्यायची आहे. 15 मिनटं झाल्यानंतर गॅस ऑफ करायचा आणि थोडं थंड होऊन द्यायचं आणि नंतर मग वडी कापायला घ्यायची आहे. गरम गरम वडी कापायची नाही, नाहीतर कापताना तुटतात. आता इथे वडी थंड झालेली आहे. तर मुलांना खायची होती अळूची वडी, त्यामुळे मी लवकरच बनवलेली आहे. तर आता इथे अशी जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण कापायची नाही, अगदी मीडियम साईजची आपल्याला कापून घ्यायची आहे. तर थंड झाल्यानंतर कापायची, हवं तर जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तरी चालेल थोड्या वेळ. तर आता इथे बघा छान अशा कापल्या जात आहेत, म्हणजे कुठेही असे तुकडे असे पडत नाही, अगदी गोल गरगरीत कापली जाते वडी आणि परफेक्ट पीठ झालेलं आहे. तर यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ टाकलं ना की वडीला कुरकुरीपणा येतो. अळूची वडी म्हटलं तर सगळ्यांच्याच आवडती, परंतु अशा पद्धतीने केली तर खूप चविष्ट आणि रुचकर बनते. तर आता इथे मी जशा गावाला बनवायच्या ना तशा पद्धतीने केलेले आहे, नाहीतर मग मी चिंच गुळाची पण मी करत असते. चिंच गुळ आणि त्याच्या कोळ करून त्याच्यामध्ये पीठ भिजवत असते. तर आता दुपारी एकदम हेवी जेवण झालं होतं, त्यामुळे भूक काही फारशी नाही आहे. तर थोडा रस्सा वगैरे आहे शिल्लक, चपाती पण आहे आणि भात पण आहे, त्यामुळे मग फक्त आळूची वडी बनवत आहे. तर मुलांना खायची होती, त्यामुळे मग मुलांसाठी इथे बनवली आणि एक रोल तसाच फ्रीजमध्ये ठेवणार आहे. मग जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही असं तळून मुलांना देऊ शकता किंवा मग असं तव्यावरसुद्धा तुम्ही शॅलो फ्राय करू शकता तेल थोडंसं टाकून. तर आता इथे मी थोड्या तळून घेणार आहे आणि बाकी एक रोल तसंच फ्रीजमध्ये डब्यामध्ये ठेवणार आहे. तर आता इथे बघा कापून झालेल्या आहेत वड्या आणि खूप छान झालेल्या आहेत. तर सगळ्यांना आवडतात. तर मग त्यामुळे मी आता थोडंसं कढईमध्ये तेल गरम करून अशा तळून घेणार आहे. तर अजिबात तेल वगैरे शोषत नाहीत, जे कमी तेलकट आणि खूप छान कुरकुरीत होतात. तर आणि नॉर्मल गॅस ठेवायचा आणि तळायचा. तर अशा पद्धतीने मी आळूची वडी बनवत असते. तर आता वडी झाल्यानंतर मग बाकी कामं आवरणार आहे. आज दिवसभर पूर्ण माझं बिझी गेलेलं आहे, सारखं काही ना काही चालूच होतं. गावावरनं आल्यानंतर आईकडनं जे काही सामान आणलं होतं ते सगळं व्यवस्थित नीटनेटकं ठेवलं. त्यानंतर मग कपडे वगैरे जास्तीची होती ती पण वॉश केली, बाथरूम टॉयलेट वगैरे, पुन्हा फरशा वगैरे क्लीन केल्या. सारखं काही ना काही चालूच असतं. सुट्टी म्हटलं की दिवस पूर्ण बिझी जातो आणि पूर्ण दिवस किचनमध्ये जातो आणि एवढे हेक्टिक रुटीन झालेलं आहे ना, त्यामुळे आता नेटवर्क इश्यू असल्यामुळे पण व्हिडिओ डेली येत नव्हते, परंतु आजपासून व्हिडिओ डेली येत राहतील. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा आणि तसेच व्हिडिओ आवडत असेल तर शेअर करायला विसरू नका. आता इथे वडी बघा तळून झालेली आहे, खूप छान कुरकुरीत झालेली आहे. आणि आता मी ह्या वड्या तळून घेतल्या, त्यानंतर मग एका प्लेटमध्ये काढून ठेवलेल्या आहेत. तर आता त्यानंतर जेवण झालं. जेवण झाल्यानंतर तर पुन्हा ते किचन क्लिनिंग, तर असं पूर्ण किचन क्लीन करून ठेवत असते, कारण आईकडनं आल्यानंतर पूर्ण सगळं किचन वगैरे मी स्वच्छ धुतलेलं आणि तसेच एवढं काही मला आज क्लीन करायला लागलेलं नाही, त्यामुळे मी फक्त पुसून घेतला किचन ओटा वगैरे, भांडी वगैरे वॉश केली. रात्रीची भांडी वॉश करूनच ठेवत असते. तर असं हे रात्रीचं मी किचन क्लीन करून ठेवत असते. ही माझी रोजची चांगली सवय आहे आणि ते केल्याबिगर मला चैन देत नाही, त्यामुळे मी रोजचं असं माझं किचन क्लीन करून मी ठेवत असते रात्रीच्या वेळेला झोपण्या अगोदर.
आणि
सकाळी उठलं ना की अगदी फ्रेश वाटतं, कामं पण सोपी होऊन जातात आणि सकाळचं तर केवढी घाई असते तुम्हाला माहीतच आहे, त्यामुळे मग नेहमी असं रात्रीचं आपण किचन क्लीन करून ठेवलं तर कामं सोपी होऊन जातात. तर असं आहे. त्यानंतर हे आपलं स्किन केअर रुटीन. तर आता हे आपण गृहिणी बघा एकदा 35शी 40शी पार केल्यानंतर आपण स्किनची पण तेवढी काळजी घेणं गरजेचं आहे. आता इथे मी थोडं चणा पीठ घेतलं, तांदळाचं पीठ घेतलं, त्यामध्ये दही टाकलं 2 चमचे आणि थोडी चिमूटभर हळद टाकायची. हे सगळं मिक्स करायचं आणि त्यामध्ये ॲलोवेरा जेल किंवा तुम्ही ई व्हिटॅमिन कॅप्सूल टाकले तरी चालेल किंवा ग्लिसरीन. तर इथे मी बदाम ऑइल पण 1-2 थेंब टाकत आहे. त्याने काय होतं की स्किनला छान ग्लो येतो आणि आपल्या स्किनचा पोत सुधारतो. चेहऱ्यावर काळे डाग वगैरे, पिगमेंटेशन काय असेल, वांग वगैरे सगळं म्हणजे हळूहळू रिमूव्ह व्हायला लागतं. त्यामुळे आपण स्किनची काळजी घेणं गरजेचं आहे. आता इथे मी फेस पॅक तयार केला आहे आणि तो एक 15 मिनटं मी चेहऱ्याला लावून ठेवणार आहे. तर आता रात्रीचं सगळं आवरल्यानंतर झोपण्या अगोदर हे मी स्किन केअर रुटीन करत असते. आठवड्यातून तुम्ही 2दा हा फेस पॅक लावायचा आहे. या अगोदर पण मी तुम्हाला कॉफी पॅक किंवा मसूर डाळीचा पॅक दाखवलेला आहे. तर तुम्ही असं म्हणजे आठवड्यातून एकदा दोनदा आपण स्किनची पण काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. स्किन छान राहते, टवटवीत राहते, ग्लो शाईन करते. पुन्हा लूज लटकती स्किन झालेली असले ती टाईट होण्यास मदत होते. आणि एकदा 30शी 35शी पार केल्यानंतर बघा आपल्या लेडीजचं म्हणजे स्किन जी आहे ती म्हणजे सुरकुत्या पडायला लागतात किंवा लूज लटकती होते. त्यामुळे टाईटपणा येण्यासाठी आपण हे फेस पॅक लावणं गरजेचं आहे. तर आता मी पार्लरमध्ये वगैरे काही जात नाही, मी फक्त घरगुती असं करते. आणि हा फेस पॅक खूप बेस्ट आहे. आता बघा पावसाळ्यामध्ये पण हा फेस पॅक जर लावला तर स्किन आपली छान ग्लो शाईन करते. आणि पावसाळ्यामध्ये बघा असं थंड वातावरण असतं, त्यामुळे आपण स्किनला छान स्टीम द्यायची, म्हणजे वाफ घ्यायची किंवा मग आपण असा फेस पॅक लावायचा. तर त्यामध्ये तुम्ही ग्लिसरीन किंवा मग थोडंसं आल्मंड ऑइल म्हणजे बदाम तेल वगैरे टाकायचं किंवा ॲलोवेरा जेल. तर त्याने काय होतं स्किनला खूप छान फरक पडतो आणि साईड इफेक्ट कुठलेही होत नाही. जे मी यूज करते ते मी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. तर माझी स्किन म्हणजे मिक्स रिमिक्स आहे, म्हणजे ऑइली आणि ड्राय पण आहे. तर माझी उन्हाळ्यामध्ये बघा अशी पूर्ण ऑइली स्किन होते आणि थंडीमध्ये माझी ड्राय स्किन होते, त्यामुळे मग मी असं अल्टरनेट हा फेस पॅक करते. मसूर डाळीचा पॅक पण खूप छान आहे, साईड इफेक्ट असे कुठलेही नाही आहेत. तर असं घरगुती तुम्ही फेस पॅक तयार करून चेहऱ्याला लावा, बघा खूप फरक पडतो. आणि आठवड्यातून एकदा वाफ घ्या, म्हणजे स्किनवर जे काय आपले बघा ब्लॅक हेड्स किंवा व्हाईट हेड्स असतात ते रिमूव्ह होतात आणि आपली स्किन खूप छान राहते. तर असं मी म्हणजे ऋतूनुसार बघा उन्हाळ्यात, पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये असं स्किनची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. तर असं मी वेळोवेळी काळजी घेते, तर मी ते तुमच्यासोबत शेअर करत आहे. आता इथे मी 15 मिनटं ठेवला फेस पॅक, त्यानंतर चेहरा छान थंड पाण्याने धुतलेला आहे. आणि आपल्याला स्किनसाठी बघा असा एकदम सॉफ्ट टॉवेलचा वापर करायचा आहे. तर आणि तो असा टॅप टॅप करून पुसायचा आहे, तर त्याने आपल्या स्किन खूप छान राहते. स्किनची काळजी घेणं पण खूप तेवढं गरजेचं आहे. आणि रात्रीच्या वेळेला एखादी तुम्ही नाईट क्रीम किंवा मग मॉइश्चरायझर वगैरे, तर मॉइश्चरायझर लावल्याने काय होतं, स्किन खूप छान राहते, अगदी मुलायम टवटवीत राहते. तर मी आता इथे नाईट क्रीम लावते, त्यानंतर ओठांनासुद्धा लिप बाम वगैरे लावायचा, तर नेहमी लावायचा, म्हणजे आपले ओठ पण छान राहतात आणि असे पिंकिश दिसतात. तर मग असं आपण काळजी घ्यायची प्रत्येक प्रत्येक बॉडी पार्टची, म्हणजे व्यायाम करायचा, पुन्हा आपण असं फेस पॅक, हेअर पॅक वगैरे असं आपण लावायचं. मंथली आठवड्याचं आपण असं महिन्याभराचं नियोजन करायचं, घड्याळाच्या काट्यावर असं कामांचं शारीरिक रुटीन ठेवलं तर प्रत्येक स्त्री, प्रत्येक गृहिणी ही फिट, आनंदी आणि नेहमी बघा फ्रेश राहील. तर असं हे रुटीन आपण ठेवायचं आणि जेणेकरून आपल्याला आनंद मिळेल त्या गोष्टी आपण अवश्य करावं, तर असं मला वाटतं. आणि तेच मी तुम्हाला जे काही पॉझिटिव्ह टिप्स दिलेल्या आहे आजच्या व्हिडिओमध्ये, तर त्या पद्धतीने तुम्ही रुटीन ठेवा, बघा काय फरक पडतो, महिनाभरामध्ये तुम्हाला फरक जाणवेल. आता इथे मी जो टॅटू काढलेला होता हातावर, तर त्याला व्हॅसलिन लावत आहे. व्हॅसलिन लावल्याने इचिंग थोडं कमी होतं आणि लवकर बरं होतं. तर इथे मी सरप्राईज टॅटू काढलेला आहे, इन्फिनिटी सिम्बॉलमध्ये सरांचं नाव काढलं आहे, तर त्यांना मी सरप्राईज दिलं आहे, त्यांना खूप छान वाटलं आणि मला काढायचंच होतं ते, तर खूप दिवसापासून चाललं होतं, शेवटी फायनली मी तो टॅटू काढला. आता इथे माझं सगळं आवरलं आहे आणि आता इथे माझी झोपायची तयारी. तर माझा ब्लॉग आता मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा, बाय बाय. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. Bye, thank you, good night सगळ्या.